रमा माधवांचे जिथे चित्त लागे, जिथे सत्य चिंतामणी नित्य जागे. तया थेऊराला चला जा, दिसे वाम शृंगारी मुद्रा निवांत, असा भक्त चिंतामणी पाहूया, असा भक्त चिंतामणी पाहूया, गणेशाप्रती आरती गाऊया. चला देऊराला चला जाऊया, गणेशाप्रती. तया थेऊराला चला जाऊया, गणेशाप्रती आरती गाऊया. तया थेऊराला चला जाऊया, गणेशा.
स्टेशन चौक गणेशोत्सव मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक लोणंद, वर्ष चौऱ्याऐंशीवे. आमचा हा मानाचा पहिला गणपती गावातला म्हटला जातो. या गणपती गणेशोत्सवाची स्थापना इंग्रजांच्या काळापूर्वी, त्या काळात आमचे जे पूर्वज आहेत त्या सर्व लोकांनी या ठिकाणी एकोप्याचं दर्शन देत या मंडळाची स्थापना केली. पिढ्यानपिढ्या येणाऱ्या ज्या पद्धतीनं सगळेजण वाढत गेले त्या पद्धतीनं आम्ही हे मंडळही वाढवत गेलो आणि प्रथा परंपरा पुढे घेत आलो. सामाजिक एकतेचा अनुभव येत असेल तर श्री गणेश मंदिर ट्रस्ट असेल, आमचं स्टेशन चौक गणेशोत्सव मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल, या ठिकाणी हा एकतेचा रूप येतो. आणि आम्ही अत्यंत थाटात गणपतीचं स्वागत, आगमन, दहा दिवस गणपतीची सेवा करणे आणि सेवा केल्यानंतर तसेच आमची गावातली सर्वात एक विशिष्ट प्रकारची वारकरी संप्रदायाला सोबत घेऊन टाळ मृदुंगाच्या घोषात आमची विसर्जनाची मु मिरवणूक असते. याआधीही आम्ही काही वर्ष ढोल ताशांना प्राधान्य देत ढोल पथक आम्ही बोलवले होते. आता आम्ही येणाऱ्या उद्याचंही विसर्जन हे टाळ मृदुंगाच्या जयघोषात करत आहोत. धन्यवाद.